मित्रांनो, सर्वांना जय जिजाऊ. शेती आणि मातीच्या या प्लॅटफॉर्मवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. जर आपण शेतकरी म्हणून घेत असलो स्वतःला आणि शेती व्यवसायाशी जर संबंधित असलो तर शेतकरी म्हणून आपल्याला कुणाला अक्कल सांगायचा अधिकार नसतो. उलट शेतकऱ्याला कुणीही यावं आणि अक्कल सांगून जावं अशी या कृषीप्रधान देशाची परिस्थिती आहे. गावामध्ये कलेक्टर येतो, कृषी अधिकारी येतो, त्यांना ज्यानं कधी शेतीचं तोंडही पाहिलेलं नसतं, म्हशी कशा पाळाव्या, शेळ्या कशा पाळाव्या याची अक्कल तो आपल्याला सांगत असतो. राजकारणी आपल्या गावात येत असतात, सांगत असतात की शेतकऱ्यांनी शेतीपूरक व्यवसाय कसे करावे. असे अक्कल सांगणाऱ्यांचे वेगवेगळे नमुने आणि प्रकार आहेत, त्याच्याशी आपल्याला काही बोलायचं नाही. मात्र शेतकरी म्हणून जर आपण एखादा विषय मांडत असू तर आपल्याला मूर्खात कसं काढलं जातं याचे अनेकांना अनुभव आलेले असतील, ते असे आम्हालाही येतात. काल परवा आम्ही एक व्हिडिओतून निवेदन केलं की बाबा सदुसष्ट कोटी लोक कुंभमेळ्याला गेले कसे, हा प्रश्न आम्ही उपस्थित केला. त्याच्यामध्ये दुसरी गोष्ट अशी की या कुंभमेळ्यामुळे बँकांची परिस्थिती जी काय आर्थिक परिस्थिती आहे ती थोडीशी बिघडलेली आहे. तर बऱ्याच भक्तांच्या बुडाला त्यामुळे मिरच्या लागल्या आणि त्यांनी जे काही ट्रोलिंग किंवा कॉमेंट्स म्हणतात तर ते वाचण्यासारखे त्यांचे विश्लेषण होते. एकानं तर चक्क आम्हाला अर्थतज्ञ, राजकीय अर्थतज्ञ होण्याचा सल्ला दिला. म्हणजे ती आमच्याकडे गुणवत्ता पात्रता आहे किंवा नाही मला माहित नाही, शेतकऱ्यांकडे असते किंवा नाही तर, परंतु एवढेही आम्ही नालायक नाही की एखादं राज्याचा अर्थमंत्री म्हणून प्रतिनिधित्व करावं किंवा राजकारणी बनावं. ती पात्रता किंवा लायकी आमच्याकडे नाही आहे. त्यामुळे त्यांना काही अशी लय मोठी समर्पक उत्तर देण्याची गरज नाही. आता सदुसष्ट कोटी लोकांनी कुंभमेळ्याच्या नावाखाली बँकांचं दिवाळं काढलं हा तो आशय होता. आणि मग त्याच्यातून आम्ही खूप मोठे शेतीतज्ञ, अर्थतज्ञ आहोत असं यातून आम्हाला सांगायचं नाही. मात्र ज्या काही बातम्या वर्तमानपत्रामध्ये आल्या तर त्याचाच उहापोह आम्ही केला की कुंभमेळ्यासाठी सदुसष्ट कोटी लोक गेले अशी योगी आणि भोगी सरकारने आकडेवारी जाहीर केली. आणि त्याच्यामध्ये साधा सरळ एक प्रश्न होता की रवीश कुमारांनीही ती त्याच्यावर शंका उपस्थित केली की नेमकी याची गणना कशी केली.
ट्रैक्टर से आए. जब आप सड़सठ करोड़ लोगों को गिन सकते हैं तो कार, बस, ट्रक और ट्रैक्टर भी गिन सकते हैं. इस सवाल का जवाब इसलिए भी जरूरी है क्योंकि भारत में दो हज़ार इक्कीस में जनगणना होनी थी, नहीं हुई. वैसे भी करोड़ों लोग आते हैं और इस बार तो पहले के मुकाबले ज्यादा ही लोग आए क्योंकि कुंभ में जाने को लेकर लोगों में बहुत उत्साह देखा गया.
कई लोग इस संख्या पर संदेह कर रहे हैं, सड़सठ करोड़ की संख्या पर, लेकिन कोई संतोषजनक जवाब नहीं दे पा रहा। इसीलिए ज्यादा जरूरी है कि यूपी सरकार अपने इस फॉर्मूले को सामने लाए और लोगों को बताए कि इतनी सटीक गिनती का पैमाना क्या था।
की लोक ट्रॅक्टरनं आले, छकड्यात बसून आले, गाय बैलगाडीनं आले किंवा विमानात बसून आले, हेलिकॉप्टरनं आले, रेल्वेनं आले, हे नेमके लोक आले कसे आणि याची जनगणना किंवा या लोकांची मोजदाद कशी केली याचं जे काही खुफिया तंत्रज्ञान असेल ते सरकारनं उघड करावं, यात काही गैर नाही. कारण दोन हजार एकवीस ची जनगणना अजून प्रलंबित आहे. ओबीसीची जनगणनेची गेल्या अनेक वर्षापासून मागणी होत आहे, लोक त्याच्यासाठी आंदोलन करत आहेत, मात्र त्याच्यासाठी सरकारकडे ना वेळ आहे ना पैसा आहे. दोन हजार एकवीसच्या जनगणनेला दोन हजार पंचवीस उजाडलं तरीही अजून ती जनगणना करण्याचा सरकारकडून कुठलाही प्रयत्न दिसत नाही. त्याच्यासाठी एकतर सरकारकडे मनुष्यबळ नसावं, पैसा नसावा किंवा इच्छाशक्ती नसावी, असो तो काही विषय नाही. पण सदुसष्ट कोटी लोकांनी बँकांना भगदाड पाडलं असा अहवाल खुद्द आरबीआयच्या पोर्टलवर आणि the economic टाइमच्या न्यूज पोर्टलवर प्रसिद्ध झालेला आहे. त्याचे स्क्रीनशॉट तुम्हाला आम्ही याच्यावर दाखवत आहोत. आणि हा अहवाल प्रसिद्ध केलेला असता अनेक लिडिंग न्यूजपेपरने त्या आशयाच्या बातम्या छापल्या की लोकांनी धडाधड बँकातले पैसे काढले आणि ते कुंभमेळ्याला गेले. आणि मग कुंभमेळ्याला गेल्याच्या नंतर सरकारनं छातीपिटून सांगितलं की जगभरातून जवळपास सदुसष्ट कोटी लोक या कुंभमेळ्यासाठी आले. मग काहींचं म्हणणं आलं की बा याच्यासाठी ए आय वगैरे कुठलं तरी आधुनिक तंत्रज्ञान वापरलं ही मोजदाद करायसाठी, मग जनगणनेसाठी हे तंत्रज्ञान का वापरता येऊ नये? दुसरा विषय एक धार्मिक परंपरा म्हणून कुंभमेळ्यासाठी किती लोक आले, काय आले, हा खरं तर श्रद्धेचा आस्थेचा विषय आहे, त्याच्यावर आक्षेप घेण्याचं काही एक कारण नाही. मात्र ह्या लोकांची मोजदाद कशी केली गेली हे सरकारने जे तंत्रज्ञान आत्मसात केलं किंवा विकसित केलं तर ते नेमकं कुठून आलं हा प्रश्न आहे. दुसरीकडे कुंभमेळ्यांचा आणि बँकांचा काही एक संबंध नाही, मात्र आरबीआयनेच आपल्या अहवालामध्ये म्हटलेलं आहे, चिंता व्यक्त केलेली आहे की कुंभमेळ्यामुळे बँकातील पैसे लोकांनी काढले आणि बँकांची जी काही आर्थिक स्थिती आहे तर ती काहीशी चिंताजनक बनलेली आहे. आता बँकांकडे कर्ज वाटपासाठी सुद्धा पैसे नाही, तर याच्यामध्ये आणखीन आता काय उपाययोजना करता येईल, काय सुधारणा करता येईल याबाबत आरबीआयने चिंता व्यक्त केलेली आहे. तर ते असो, आमचं सरकार बुद्धिमान आहे, तिथली आमची प्रशासकीय व्यवस्थाही त्या दृष्टीनं उकल शोधायला सक्षम आहे. नाहीतरी मग सरकारकडे अनेक तांत्रिक उपाय असतातच याबाबत. सरकार काय करायचं ते करेल, आपल्याला सामान्य माणसाच्या ते आकलन शक्ती बाहेरची गोष्ट आहे, त्याच्यावर आपल्याला जास्त खोलात जायचं नाही किंवा शिरायचं नाही. तुर्तास धन्यवाद. भक्त जर तुम्ही नसाल तर तुम्हाला याबद्दल काय वाटतं ते कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.